माझे गाणं आहे सुंदर किती वाट, हो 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 सुंदर किती वाट. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया सुंदर किती वाट, हो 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 सुंदर किती वाट एक गाणं. सुंदर किती वाट, हो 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 सुंदर किती वाट, सुंदर किती वाट, हो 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 सुंदर किती वाट. वळणे घेत जाती डुलडुलती पिके दाट, वळणे घेत जाती डुलडुलती पिके दाट. सुंदर किती वाट, हो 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 सुंदर किती वाट. गजबजल्या रानात मोत्याच्या वनात, गजबजल्या रानात मोत्याच्या वनात, मार्ग शोधती वाट, हो हो सुंदर किती वाट, हो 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 सुंदर किती वाट, सुंदर किती वाट, हो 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 सुंदर किती वाट. झुंजत राहते सदा फाट, ना मांडी दुखाचा पसारा. झुंजत राहते सदा फाट, ना मांडी दुखाचा पसारा. करती करती किती थाट, करती करती किती थाट, हो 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 सुंदर किती वाट, हो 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 सुंदर किती वाट, सुंदर किती वाट, हो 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 सुंदर किती वाट. दंदन येतोय पाऊस दंदनाट, पण ना डगमगी वाट. दंदन येतोय पाऊस दंदनाट, पण ना डगमगी वाट. लढा देई निर्भयतेने वाट, लढा देई निर्भयतेने वाट, हो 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 सुंदर किती वाट, सुंदर किती वाट, हो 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 सुंदर किती वाट. प्रवासी येती जाती दे सुख दुःखाला साथ, प्रवासी येती जाती दे सुख दुःखाला साथ. सुंदर किती वाट, हो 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 सुंदर किती वाट, सुंदर किती वाट, हो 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 सुंदर किती वाट. जवा रात्र करी सनसनाट, प्रवाशाची होई थरथराट. जवा रात्र करी सनसनाट, प्रवाशांची होई थरथराट. पण धाडस देऊनी वाट करी त्यास धीट, वाट करी त्यास धीट. सुंदर किती वाट, हो हो हो, सुंदर किती वाट, सुंदर किती वाट, हो हो हो, सुंदर किती वाट, सुंदर किती वाट, हो हो हो, सुंदर किती वाट, वळणे घेत जाती, डुलडुलती पिके दाट, हो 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 हो, सुंदर किती वाट, सुंदर किती वाट, हो हो हो, सुंदर किती वाट. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.